नमस्कार मित्रांनो मी उदयला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारास सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे दोनशे ची तेजी होय मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजरा

ठिकाणी विचारत आहे असं काय घडणार आहे त्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात की ज्यामुळे देशां बाजार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे दोनशे ची प्रश्नाचा चूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा वर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनल ला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे दोनशे ची तेजी पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात येणार आहे दोनशे ची तेजी या प्रश्नाचा आता सविस्तर उत्तर घेऊया तत्पूर्वी देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे आणि सध्याचा चार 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 था भाव निकी स्तरावरती आहे इथून पुढे सोयाबीनच्या भावात निच्चांकी स्तर येण्याची शक्यता नाही म्हणजे इथून पुढे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे जरी सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली नाही तर तेजी मात्र येण्याची शक्यता आहे या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसेल ही तेजी पंधरा तारखेनंतर सुरू होईल आणि ही तेजी येत्या तीस दिवस तीस दिवसात दोनशे रुपयाची असण्याची शक्यता आहे या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला रेंज बाउंड परिस्थितीमध्ये या ठिकाणी जर बघितलं तर चार हजार सहाशे ते चार हजार नऊशे च्या दरम्यान दिसेल आणि अनुकूल परिस्थितीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव वाढला वधारला आणि पंधरा फेब्रुवारी पर्यंत पाच हजार पार गेला तर काय आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असताना एकदा सोयाबीनची विक्री न करता टप्प्या टप्प्यानं तेजीमध्ये जर विक्री केली तर आपला होईल फायदा ज्याच्यामध्ये चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के पाच हजार दोनशेच्या भावावर जर उर्वरित पंचवीस टक्के सोयाबीन विकलं तर आपला होईल मित्रांनो या ठिकाणी शंभर टक्के फायदा मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत आठवण्यासाठी शेअर करा युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड्याला लाईक आणि फॉलो करा तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार